नमस्कार, तुम्हा सर्वांचं माझ्या Mandavkar family vlogमध्ये मनापासून स्वागत. आज मस्त असे मऊसूद कळीदार मोदक बनवून दाखवणार आहे. सर्वात अगोदर तर तुम्हाला सर्वांना गणेश चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा. तर सर्वात अगोदर आपण इथे आता सारण बनवून घेऊया. यासाठी मी इथे पॅनमध्ये 1 चमचा एवढं साजूक तूप घालून घेतलं. साजूक तूप घातल्यानंतर जास्त आपल्याला तूप गरम करत बसायचं नाही. साजूक तूप चांगलं विरघळलं की यामध्ये 1 चमचा एवढा खसखस घालून घ्यायचा. खसखस चांगला असा परतवून घ्यायचा आहे. खसखस भाजण्यासाठी जास्त वेळ लागत नाही. गॅसची फ्लेम आपल्याला एकदम लो करून हा खसखस तुपामध्ये परतवून घ्यायचा आहे. खसखस छान असा परतला की आपल्याला यामध्ये ओल्या नारळाचा चव घालून घ्यायचा आहे. आता यामध्ये मी 1 वाटी एवढ्या ओल्या नारळाचा चव घालून घेतलेला आहे. या एकूण प्रमाणामध्ये 11 मोदक बनून तयार होतात. तर आता हे खोबरं आपल्याला चांगलं परतवून घ्यायचं आहे, म्हणजे यामधलं पाण्याचं मॉइश्चर कमी होईपर्यंत आपल्याला चांगलं परतवायचं आहे. आता 1 वाटी ओल्या नारळाच्या चवासाठी मी 1 वाटी एवढं गूळ घालून घेतलेला आहे. गूळ इथे मी चिरून घेतलेला आहे, तुम्ही किसूनसुद्धा घेऊ शकता. आता गूळ चांगला यामध्ये विरघळेपर्यंत परतवून घ्यायचा आहे. गूळ छान असा विरघळून घ्यायचा आणि हे मिश्रण आहे ना ते चांगलं असं दाटसर झालं पाहिजे. मिश्रण जर ओलसर झालं ना तर आपले मोदक बनवतो ना त्यावेळेला मोदक आपले फुटतात. आता यामध्ये आपल्याला लास्टला वेलचीची पावडर घालून घ्यायची आहे. वेलचीची पावडर आपल्याला एकदम शेवटी घालायची आहे, म्हणजे याचा सुगंध टिकून राहतो यासाठी. आता हे आपलं सारण बनून तयार आहे. आता आपण पारीसाठी लागणारं पीठ तयार करून घेऊया. कढईमध्ये अर्धी वाटी एवढं पाणी घालून घेतलं, अर्धी वाटी एवढं दूध घालून घ्यायचं आहे. जेवढं आपण पीठ घेणार असो तेवढं आपल्याला इथे पाण्याचं आणि दुधाचं प्रमाण घ्यायचं आहे. तुम्ही नुसत्या पाण्याचे सुद्धा बनवू शकता किंवा दूध आणि पाणी दोन्ही मिक्स करून सुद्धा बनवू शकता. 1 चमचा इथे मी साजूक तूप घालून घेतलेलं आहे. साजूक तुपामुळे पारीला छान असा सुगंध येतो. आता याला उकळी आल्यानंतर आपल्याला यामध्ये पिठी घालून घ्यायची आहे. इथे मी बासमती तांदळाची पिठीचा वापर केलेला आहे. तुम्ही इथे कोणताही नवीन तांदूळ असेल ना त्या पिठीचा वापर करा, म्हणजे मोदकाला छान अशी चवसुद्धा येते आणि चिकटपणा येतो त्या पिठाला आणि आपल्याला मोदक वळण्यासाठी अगदी सोयीस्कर पडतं. यासाठी आपल्याला जास्त करून नवीन तांदळाची पिठी वापरायची आहे. तर मी इथे बासमती तांदूळची पिठी घेतलेली आहे. आता ही उकड आपल्याला चांगली अशी तयार करून घ्यायची आहे. सर्वात अगोदर मी छान अशी वाफवून घेतली आहे. आता गॅस बंद करून ही उकड झाकून ठेवायची आहे. आता 5 मिनिटांसाठी मी ही उकड चांगली झाकून ठेवते.
उकड चांगली परतवून घ्यायची, म्हणजे मोदकसुद्धा खूप छान असे मऊ लुसलुशीत, अगदी तुम्ही सकाळी बनवलेले मोदक संध्याकाळपर्यंत मऊसूद राहतील अशा पद्धतीने तयार होतात. आता ही उकड थोडीफार अशी थंड झाली ना की आपल्याला एका परातीमध्ये किंवा ताटामध्ये काढून घ्यायची आहे आणि आपल्याला ही एखाद्या वाटीने घासून घ्यायची, म्हणजे यामध्ये जर गुठळ्या वगैरे राहिल्या असतील ना तर ते चांगल्या मोडून निघतील आणि आपले ते पीठ छान असं मऊसूद आणि लवचिक बनून तयार होईल. तर यासाठी वाटीने एका असं पीठ मी चांगलं घासून घेते. आता जर इथे पाण्याचं प्रमाण कमी झालं असेल ना तर थोडं गरम पाणी तुम्ही इथे वापरू शकता किंवा दूधसुद्धा वापरू शकता. तर मी इथे गरम पाणी घेतलेलं आहे. गरम पाणी घालून आता हे पीठ चांगलं आपल्याला मळून घ्यायचं आहे. थोडंफार गरम असतानाच आपल्याला पीठ हे मळून घ्यायचं आहे, म्हणजे छान असं मळलं जाईल. तर पाहू शकता छान असं पीठ मळून घेतलं. आता यातला एक गोळा काढून घ्यायचा आणि याची आपल्याला पारी तयार करून घ्यायची आहे आणि बाकीचे जे उरलेलं पीठ आहे ना ते आपल्याला झाकून ठेवायचं आहे, म्हणजे पीठ कडक होणार नाही. आता मी हाताला थोडं कोरडं पीठ लावून घेणार आहे. इथे तुम्ही तुपाचा सुद्धा वापर करू शकता, तूप सुद्धा लावून तुम्ही इथे पारी वळवू शकता. मी थोडं कोरडं पीठ लावून घेतलंय आणि याची आता पारी तयार करून घेणार आहे. सर्वात अगोदर दोन्ही अंगठ्याने अशा पद्धतीने खोलगट भाग तयार करून घ्यायचा. त्यानंतर जे शेवटचा भाग असतो ना तो आपल्याला पातळ असा तयार करून घ्यायचा आहे. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे आपल्याला इथे पारी तयार करून घ्यायची आहे. आता यामध्ये राहील एवढं सारण भरून घ्यायचं आणि दोन्ही बोटांच्या मदतीने अशा पद्धतीने चिमटी तयार करून अशा कळ्या तयार करून घ्यायच्या आहेत. एवढ्या वर्षात माझे मोदक कधीच सुंदर बनले नव्हते. यावर्षी माझे मोदक खूप छान असे सुंदर कळीदार आणि सुबक बनलेले आहेत. घरातल्यांना सुद्धा खूप आवडलेले आहेत हे मोदक. तुम्ही सुद्धा एकदा नक्की ट्राय करून पहा. काही काही जणांच्या वेगळ्या पद्धती असतात मोदक बनवण्यासाठी, त्यासुद्धा मला कमेंटमध्ये तुम्ही सांगू शकता. आणि तुम्हाला सुद्धा हे मोदक कसे वाटले ते सुद्धा मला कमेंट करून नक्की सांगा. आता अशा पद्धतीने एकाच डायरेक्शनमध्ये आपल्याला ह्या कळ्या घेऊन असा मोदक बंद करून घ्यायचा आहे आणि जे वरती एक्स्ट्रा पीठ येतं ना ते काढून घ्यायचं. तर पाहू शकता मी आता मस्त असा सुबक आणि कळीदार मोदक बनवून तयार केलेला आहे.
आता अशाच पद्धतीने बाकीचे राहिलेले सुद्धा मोदक मी तयार करून घेणार आहे. आता मोदक वाफवण्यासाठी एका पातेल्यामध्ये पाणी अगोदरच गरम करून घेतलेलं, त्यावरती चाळण ठेवून घेतली आणि चाळणीवरती केळीचं पान ठेवून घेतलेलं. केळीच्या पानाला साजूक तूप लावून घेतलेलं होतं. आणि आता हे मोदक आपल्याला वाफवण्यासाठी ठेवण्या अगोदर थोडे पाण्यामध्ये बुडवून घ्यायचे, म्हणजे मोदक तळाला चिकटत नाहीत आणि फुटतसुद्धा नाहीत. अशा पद्धतीने सर्व मोदक मी पाण्यामध्ये बुडवून वाफवण्यासाठी ठेवलेले आहेत. आता 7 मिनिटासाठी हे मोदक आपल्याला लो गॅसवरती वाफवून घ्यायचे आहेत. तर तुम्ही पाहू शकता 7 मिनिटानंतर आपले मोदक छान असे वाफले गेलेले आहेत. हे पहा, आता हे खाली काढून घेऊया. तर पहा, मस्त असे कळीदार आपले मऊ लुसलुशीत मोदक बनून तयार झालेले आहेत. पाहू शकता इथे कळ्यासुद्धा खूप छान आहेत. तुम्हाला इथे केसरचा वापर करायचा असला तरीसुद्धा करू शकता. केशर फक्त सजावटीसाठी असतं, बाकी त्याचा काहीच उपयोग नसतो. तर तुम्हाला मी इथे दाखवते सुद्धा, तळातून एकही मोदक इथे फुटलेला नाहीये. ही ट्रिक वापरून एकदा नक्की तुम्ही मोदक ट्राय करा. आणि मोदकासाठी लागणारा पिठी आहे ती सुद्धा नवीन तांदळाची वापरा, म्हणजे कसे त्याला लवचिकपणा असतो आणि मोदकसुद्धा छान असे मऊसूद आणि चविष्ट बनून तयार होतात. तर मी तुम्हाला एक इथे कापूनसुद्धा दाखवते. मस्त असा गरमागरम मोदकावरती साजूक तुपाची धार टाकून मोदक खायचा, खूप छान लागतो. मग यावर्षीसुद्धा तुम्ही गणपती बाप्पांसाठी अशा पद्धतीचे मोदक एकदा नक्की ट्राय करून पहा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.